नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो मिथुन राशीसाठी आहे आणि शनी गोचर जे झालेलं आहे 29 मार्च 2025 रोजी शनी कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश केलेला आहे. त्यामुळे शनीचे जे परिणाम आहेत मिथुन राशीवर ते कसे होणार आहेत, शनीच्यामुळे त्यांना मिथुन राशीच्या प्रत्येक जातकाला काय अनुभव येणार आहेत त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. तत्पूर्वी शनी हा जो आहे तो अष्टम आणि नवम स्थानाचा स्वामी मिथुन राशीसाठी आहे आणि त्याचं जे भ्रमण आहे ते आता नवमातून दशम स्थानामध्ये येते. म्हणजे नवमेश हा दशमेश दशम स्थानामध्ये येतोय. भाग्याचा कारक ग्रह हा तिथे कुठेतरी दशम स्थानामध्ये येतोय आणि दशम स्थानात आल्यामुळे कुठेतरी तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये सिद्ध करण्याची किंवा एक मजबूत स्थिती बनवण्याची पूर्णपणे संधी हे शनी महाराज तुम्हाला उपलब्ध करून देणार आहेत. दुसरं असं की बुध आणि शनी या दोघांची मित्र संबंध असल्यामुळे या गोचराचा तुम्हाला जास्त त्रास हा होणार नाही. गोचर हे तुम्हाला बऱ्याच अंशी फलदायी जाणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला चांगले परिणाम मिळणार आहेत, चांगले प्रदर्शन तुम्ही कार्यक्षेत्रामध्ये करू शकता. सर्वात महत्वाची गोष्ट, तुमच्यावर थोडासा कामाचा प्रेशर राहणार आहे, पण त्या कामाच्या प्रेशरमधून सुद्धा तुम्ही स्वतःला पूर्णपणे झोकून सिद्ध करून तुम्ही तुमची जागा व्यवस्थितशीर निर्माण करणार आहात. कंडिशन हे एक राहणार आहे एक, ती म्हणजे शनी दशमस्थानात गोचर करत असल्यामुळे कुठेतरी मेहनत ही तुमच्याकडून जास्त करून घेणार आहे आणि मेहनत करूनच ते शनी महाराज तुम्हाला फळ देणार आहे. त्यामुळे जास्त प्रयत्न, जास्त मेहनतीवर तुम्ही पूर्णपणे लक्ष ठेवायचे, कुठेही तुम्ही कमी पडता कामा नये. दुसरं असं की खर्च जे तुमचे चालू होते आतापर्यंत ते खर्च कुठेतरी आटोक्यात येताना दिसतील. परिवारामध्ये थोडासा का होईना कुठेतरी दशमातला शनी हा जेव्हा चतुर्थ स्थानात पाहतो तर सुखस्थानाशी निगडीत, परिवाराशी निगडीत जे काही त्रास म्हणा किंवा वाद म्हणा होऊ शकतात. तर अशा वेळेमध्ये परिवारामध्ये वावरताना तुम्ही तुमचे डोकं जे आहे ते विचारपूर्वक शांततेने सामंजस्याने जर वागलात तर तो त्रास तुम्ही कमी करू शकता. आई वडिलांच्या आरोग्यावर कुठेतरी निगेटिव्ह इम्पॅक्ट या गोचराचा होऊ शकतो, त्यामुळे आई वडिलांची पूर्णपणे तुम्ही काळजी घ्या. त्यांचे रुटीन चेकअप्स वगैरे सगळे योग्य ते योग्य वेळेस करत चला. वैवाहिक आयुष्यामध्ये दशम दृष्टी जी आहे ती वैवाहिक आयुष्यामध्ये कुठेतरी गोंधळ निर्माण करू शकते. गैरसमज किंवा नात्यांमध्ये दुरावा हा होऊ शकतो, त्यामुळे नाती जोपासण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. शक्यतो तुमच्या स्वभावावर, म्हणजे कुठेतरी तुम्ही जर स्वतःला तापट समजत असाल किंवा तापटपणा तुमच्यात असेल तर तो कमी करून तुमच्या वैवाहिक आयुष्याचा जो गाडा आहे तो व्यवस्थित चालवण्याचा प्रयत्न करा. व्यापाराबद्दल जर बोललं तर व्यापारामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे शनी जेव्हा दशम स्थानात येतात तेव्हा तुम्हाला पूर्णपणे नीतीने वागायचंय. म्हणजे अनितीने वागून काहीही व्यापारामध्ये जर करण्याची वेळ आली तर ती डायरेक्टली तुम्ही टाळा, कारण की जर तसं केलं तर तुम्हाला त्याच्यातून फायदा होण्यापेक्षा नुकसान होण्याचे एक चान्सेस जास्त बनत आहेत. आर्थिक परिस्थिती शनी महाराज तुम्हाला देऊन जाणार आहेत आणि ती चांगली असणार आहे. व्यवहारामध्ये तुम्हाला कुठेतरी सावधपणा ठेवायचा आहे. सामाजिक आणि धार्मिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहणार आहे. त्याचबरोबर जे वडिलांचं नातं आहे ते स्पेशली तुम्ही सांभाळण्याचा प्रयत्न करा. कुठेही नात्यामध्ये, वडिलांच्या नात्यामध्ये तुम्हाला वडिलांबरोबर वागताना आपले सर्व म्हणजे व्यवस्थितशीर वागणे, त्यांच्याशी बोलणे वगैरे, ज्यांची काळजी घेणे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या हातून घडल्या गेल्या पाहिजेत. अधिकारामध्ये जर बघाल तर तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला एखाद्या नवीन अधिकाराची प्राप्ती होऊ शकते. तुमच्या मनामध्ये एखादा नवीन विचार उद्योगासंबंधित येऊ शकतो. तुम्ही उद्योग नवीन करण्याचा विचार करू शकता आणि त्या अनुषंगाने तुम्ही वाटचाल सुद्धा करू शकता. दुसरं असं की जी मंडळी राजकारणामध्ये जाण्यासाठी इच्छुक आहेत त्यांच्यासाठी हे शनीचं गोचर अतिशय फायदेशीर आहे. तुम्ही राजकारणात सुद्धा प्रवेश करण्याच्या दिशेने कुठेतरी तुमचा एक मानस तयार होईल किंवा एक ग्राउंड तयार होईल की जेव्हा तुमचं पॉलिटिकल कनेक्शन क्रिएट होऊ शकतात. सगळ्यात महत्वाची गोष्ट की तुम्हाला ह्या 2.5 वर्षामध्ये कुठेतरी एकांत वास प्रिय होईल. स्वतःला कुठेतरी एकांतात म्हणजे पूर्ण दिवसभराच्या पिरियडमध्ये तुम्हाला असं वाटत राहील की मला थोडासा एकांत मिळाला पाहिजे, एक शांतता मिळाली पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहाल. विरक्ती किंवा संन्यास संसारात राहून, म्हणजे असं नाही की तुम्हाला हिमालयात वगैरे जावं लागेल, वृत्ती तुमच्यामध्ये निर्माण होऊ शकते. शासकीय ज्या यंत्रणा आहेत त्याच्यामधून तुम्हाला कुठेतरी दंडत एखादा तुमच्या काही चुकीच्या कामामुळे झालेला दंड हा तुम्हाला या 2.5 वर्षात भरायला लागला जाऊ शकतो. तर त्यामुळे शासकीय कामाशी निगडीत जर तुम्ही असाल तर कुठेही आपल्या कामामध्ये प्रत्येक ठिकाणी काटेकोर राहण्याचा प्रयत्न करा. गाफील किंवा केअरलेसलेस राहू नका, त्याचा त्रास होऊ शकतो. दुसरं असं की तुम्ही मोक्ष म्हणजे ध्यान धारणा झाली किंवा इतर ज्या माध्यमातून आपण कुठेतरी मोक्षाच्या शोधाकडे निघतो अशी एक वृत्ती तयार होण्याचे या 2.5 वर्षामध्ये चान्सेस आहेत. पाळीव प्राण्याकडून तुम्हाला त्रास संभवतो.
मित्र जे असतील तुमचे जिवलग मित्र असतील, ते जिवलग मित्र तुम्हाला कुठेतरी फसवताना दिसतील, तर थोडेसे उघड ह्याच्याने नजरेने डोळ्याने प्रत्येकाला चाचपा थोडंसं आणि तपासांती व्यवस्थितशीर जे काही तुमचे रिलेशन्स असतील ते मेंटेन करा किंवा विश्वासघात होण्याचे चान्सेस आहेत. वारसा हक्क आणि संपत्ती तुम्हाला मिळवण्यास अडचण येऊ शकते. म्हणजे वाडवडिलांची जी वारसा हक्काने काही चालू असेल तर ते तुमच्या वाट्याला येताना कुठेतरी तुम्हाला त्रास होऊ शकतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट, ह्या 2.5 वर्षाच्या पिरियडमध्ये तुम्ही तुमच्या जन्मस्थळापासून दूर जाण्याचा मानस तुमचा तयार होऊ शकतो. शिफ्टिंग वगैरे करण्याचा प्रयत्न तुम्ही होऊ शकतो. त्यानंतर वैवाहिक जीवनामध्ये मगाशी मी सांगितलं की वैवाहिक जीवनामध्ये कुठेतरी तुम्हाला अबोला झालं, वाद झालं किंवा वातावरण घरातलं तापणं, चिडचिड होणे अशा गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे कुठेतरी तुम्हाला लैंगिक सुखाची कमी, अभाव हा या पिरियडमध्ये जाणवू शकतो. त्यामुळे आपले रिलेशन हे प्रॉपर नात्यांना वेळ देऊन तुम्ही सांभाळलेत तर तशी वेळ कदाचित तुमच्यावर येणार नाही. व्यापारामध्ये तुमचे स्पर्धक जे असतील ते डोकं वरती काढणार आहेत आणि त्यामुळे कुठेतरी तुम्हाला स्पर्धा ही व्यापारातली तीव्र झालेली दिसेल आणि ती तुम्ही सिद्धतेने पार पाडाल यात काही शंका नाहीये, कारण तुमची मेहनत करण्याची तयारी पाहिजे. जे लोक व्यापार हा भागीदारीत करत असतील त्या व्यापार करताना त्यांनी पूर्णपणे अवेअर राहायचं की आपला जो भागीदार आहे तो कुठे आपल्याला फसवत तर नाही ना, याची काळजी घ्यायची. नवीन कोर्ट कचेरीच्या केसेस तुमच्या या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये उभ्या राहू शकतात. त्यामुळे कायदेशीर बाबींमध्ये काटेकोरपणे राहा की कुठेही कायदेशीर चुका करू नका, अन्यथा तुम्हाला तो फटका बसू शकतो. तर मित्रांनो, हे होतं मिथुन राशीसाठी असणारं शनीचं जे गोचर आहे त्याचा साधारण जे फलं त्यांना मिळणार आहेत मिथुन राशींसाठी त्याचा ह्या आढावा होता. आता पाहूया की हे गोचर अजूनही व्यवस्थित जाण्यासाठी आपण काय उपाय करू शकतो. तर दिव्यांगांना तुम्ही अन्नदान करायचंय शनिवारी. शनी चालिसा किंवा हनुमान चालिसा याचं पठण तुम्ही शनिवारी करू शकता. भूतदया ज्याला आपण म्हणतो, म्हणजे प्राणी मात्रांवर तुम्ही जर दया केली, त्यांना पाणी किंवा अन्न दिलं तर त्याचाही फायदा तुम्हाला या गोचरामध्ये बऱ्यापैकी होऊ शकतो. दुसरं असं की सगळ्यात महत्वाची या पिरियडमध्ये तुम्हाला 2.5 वर्षाच्या पिरियडमध्ये खास करून आई वडिलांची मनापासून सेवा जर तुम्ही या 2.5 वर्षात केली, त्यांच्या आरोग्यावर त्यांच्या आजारपणावर पुरेपूर लक्ष जर दिलं तर शनी महाराज तुम्हाला पूर्णपणे प्रसन्न राहतील आणि तुमचा हा जो शनीचा जे गोचर आहे ते व्यवस्थित जाण्यास पूर्ण मदत होणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.